नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 16 मार्च 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील हरभरा बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती वाशिम या ठिकाणी जात आहे चापा हरभरा अवकालेली 600 क्विंटल, जास्ती दर 5400 रुपये क्विंटल. अमळनेर या ठिकाणी जात आहे चापा हरभरा अवकालेली 1500 क्विंटल, जास्ती दर 5351 रुपये क्विंटल. पाचोरा जळगाव या ठिकाणी जात आहे चापा हरभरा, जास्तीचा दर 5075 रुपये क्विंटल. मलकापूर या ठिकाणी जात आहे चापा हरभरा, जास्ती दर 5150 रुपये क्विंटल. वडूज या ठिकाणी जात आहे चापा हरभरा, जास्ती दर 5550 रुपये क्विंटल. उमरगा या ठिकाणी जात आहे गरडा हरभरा, जास्ती दर 5100 रुपये क्विंटल. रावेर या ठिकाणी जात आहे हायब्रिड हरभरा, जास्ती दर 5100 रुपये क्विंटल. गंगापूर या ठिकाणी जात आहे हायब्रिड हरभरा, जास्ती दर 5135 रुपये क्विंटल. जालना या ठिकाणी काबुली हरभरा, जास्ती दर 8000 रुपये क्विंटल.